नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर zeemarathi वाहिनीवर एक नवीन मालिका म्हणजे लाखात एक आमचा दादा ही सायंकाळी 8 वाजता 1 जुलैपासून प्रसारित होत आहे. तर ही नितेश चव्हाणची मालिका आहे. पण प्रश्न हा पडला आहे की 8 वाजता जर मालिका येत असेल तर Tula shikwin changlach dhada ही मालिका बंद झाली पाहिजे, असा प्रश्न प्रत्येकाला आला असेल. पण Tula shikwin changlach dhada ही मालिका खूप खूप म्हणजे खूप फेमस आहे आणि ही खूप TRP कमवत आहे. तर ही मालिका कशी बंद होणार हा प्रश्न प्रत्येकाला पडला असेल. तर असं नाही होणार, या मालिकेचा फक्त वेळ चेंज करण्यात येणार आहे. तर आता दोनच मालिका आहे ज्या आपल्यासमोर दिसत आहे की त्या बंद होऊ शकतात. ते म्हणजे एक सातव्या मुलीची सातवी मुलगी आणि दुसरी म्हणजे Appi Amchi Collector. तर मित्रांनो, तुमची आवडती मालिका म्हणजे Appi Amchi Collector ही मालिका बंद होत असल्याने सूत्राने सांगितले आहे. तर प्रेक्षकांसाठी खूप दुःखद बातमी आहे. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.